मित्रांनो, तुम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांचे समर्थक असा किंवा विरोधक असा, कोणीही असा, तरी सुद्धा मित्रांनो काही गोष्टी तुम्हाला सर्वांना मान्य ह्या कराव्याच लागतील. कारण मनोज जरांगे पाटलांचा करिश्मा आता संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेला आहे. मनोजदादा जरांगे पाटलांनी जर ठरवलं एखाद्याला पाडायचं तर ते मनोजदादा जरांगे पाटील त्याला पाडू शकतात आणि अगदी त्याच पद्धतीने एखाद्याला जर ठरवलं निवडून आणायचं तर त्याला निवडूनही आणू शकतात. ही ताकद आज मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामध्ये आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील यांनी जी दहशत होती, जी राजकीय प्रस्थापित नेत्यांची, ती दहशत मोडीत काढण्याचं काम मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. मित्रांनो, काही गोष्टी या अत्यंत महत्त्वाच्या घडलेल्या आहेत. काही जण केवळ मराठा समाजाकडे केवळ जातीय भावनेतून पाहू नका. यामध्ये मित्रांनो तुमचा सर्वांचा सुद्धा फायदा आहे. तो कसा आहे ते शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला आपण पाहणार आहोत मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे आजचा आपला जो मुख्य विषय आहे की मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे नेमकं कोणत्या नेत्याचं भवितव्य म्हणजे अर्थात राजकीय भवितव्य धोक्यात आलेलं आहे ते आपण पाहणार आहोत आणि अगदी 2 मिनिटांमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे महाराष्ट्रामध्ये सत्तेच्या केंद्रस्थानी असणारा एकच माणूस आहे सध्या आणि ते आहे देवेंद्र फडणवीस. ज्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेस सुद्धा सत्तेच्या केंद्रस्थानी देवेंद्र फडणवीस होते, कारण उद्धव ठाकरेचे गृहमंत्री अनिल देशमुख यांना जेलमध्ये पाठवणारे देवेंद्र फडणवीस होते. त्यामुळे आपल्याला देवेंद्र फडणवीस यांची पॉवर माहीत आहे, कारण रनिंग गृहमंत्र्याला जो जेलमध्ये पाठवू शकतो त्याची पॉवर किती महत्त्वाची आहे. आणि असा राज्यातील सर्वात पॉवरफुल नेता, या नेत्याचं राजकीय भवितव्य मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामुळे धोक्यात आलेलं आहे. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस हा मूळचा चांगला मनाचा चांगला असणारा माणूस, मोकळ्या मनाचा असा असणारा माणूस, परंतु मित्रांनो असं नेमकं देवेंद्र फडणवीस यांना नेमकं काय झालं मला कळायला मार्ग नाही. कारण मी देवेंद्र फडणवीस यांचं इतकं निरीक्षण केलेलं आहे, इतका अभ्यास केलेला आहे, त्यांच्या स्वभावाचा वेगवेगळ्या अंगाने अभ्यास केलेला आहे. माणूस मुळात चांगला आहे, परंतु त्यांची साथ संगत म्हणा किंवा त्यांना मार्गदर्शन करणारे वाईट आहेत. त्यांची साथ संगत म्हणा किंवा त्यांना जे मार्गदर्शन करणारे जे लोक आहेत या लोकांमुळे देवेंद्र फडणवीस बिघडले की काय, किंवा त्यांना जी त्यांच्यातली जी पेशवाई आहे ती जागृत झाली का काय असं म्हणायला हरकत नाही. कारण भाट मंडळी गोळा करायची आणि त्यांच्याद्वारे स्तुती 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 ऐकत राहायचं आणि स्वतःचं वर्चस्व निर्माण करायचं. जसं पेशवाईमध्ये फक्त स्वतःला केंद्रस्थानी मानून इतरांना केरा कचऱ्याप्रमाणे वापरायचं आणि मित्रांनो इतरांना मान सन्मान द्यायचा नाही, इतरांचं अस्तित्व नाकारायचं, अशा पद्धतीची राजनीती देवेंद्र फडणवीस करत आहेत. आणि त्यामुळे महाराष्ट्र एका नव पेशवाईच्या युगामध्ये आज वावरत आहे. आणि जी पेशवाई, ज्या पेशवाईने अनेक दुष्परिणाम या महाराष्ट्राला पाहायला लावले, अशा पेशवाईची पुनरावृत्ती देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये होत आहे आणि त्या देवेंद्र फडणवीसला आव्हान मनोजदादा जरांगे पाटील यांनी दिलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, ही सर्व समाज बांधवांसाठी, सर्व जातीसाठी, सर्व धर्मासाठी, समाजासाठी, महाराष्ट्रासाठी चांगली गोष्ट आहे. आणि मित्रांनो, मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे दुसरं एक नेतृत्व धोक्यामध्ये आलेलं आहे आणि तुम्हाला ते ऐकून आश्चर्याचा धक्का बसेल. तुम्हाला असं वाटेल की असं कसं काय होऊ शकतं. काही जणांचा या गोष्टीवर विश्वास बसणार नाही, परंतु अगदी हे खरं आहे, 100% खरं आहे. आणि ते दुसरं नेतृत्व आहे मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे. कारण मित्रांनो, आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो वोट बेस होता तो काँग्रेसचा होता आणि त्याचबरोबर मुस्लिम समाज होता आणि मराठा समाज होता. आणि मित्रांनो, आज उद्धव ठाकरे यांनी निवडून आल्यानंतर त्यांना मराठा समाजाने तारल्यानंतर सुद्धा मित्रांनो, या माणसाने मराठा समाजाबाबत कोणतीही सकारात्मक भूमिका घेतलेली नाही. आपलं मूग गिळून गप्प बसा आणि गपचिप गपचिप आपल्याला काय खाता येईल, काय पदरात पाडून घेता येईल एवढंच शांत राहून मांजर जशी डोळे झाकून दूध पेते ना आपल्याला कुणी बघत नाही, अशा पद्धतीचं राजकारण उद्धव ठाकरे यांचं आहे. उद्धव ठाकरे यांनी माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्यासोबत जो धोका केला, अगदी तशाच पद्धतीचा धोका मराठा समाजासोबत उद्धव ठाकरे करत आहेत, हे लक्षात घ्या. आणि मित्रांनो, मनोजदादा जरांगे पाटलांनी येणाऱ्या विधानसभेमध्ये जर उमेदवार जर दिले तर याचा फटका उद्धव ठाकरे यांना बसणार आहे, हे लक्षात घ्या. आणि उद्धव ठाकरे यांचं राजकीय करिअर सुद्धा धोक्यामध्ये येणार आहे. आणि मित्रांनो, तिसरे नेते तर आपल्या सर्वांना माहीत आहे. दुसरे नेते उद्धव ठाकरे आपल्या सर्वांना माहीत नव्हते, परंतु तिसरे नेते सर्वांना माहीत आहेत आणि ते आहेत मित्रांनो शरदचंद्र पवार. अगदी शरदचंद्र पवारांचं राजकारण त्यांच्या वयाच्या अंतिम टप्प्यामध्ये जरी असलं तरी या वयामध्ये त्यांना झटका बसणार आहे मित्रांनो, कारण मराठा आरक्षणाचा खून शरदचंद्र पवार यांनी केलेला आहे. मराठा समाजाचं हक्काचं 16% आरक्षण शरद पवारांनी ओबीसींना देऊन टाकलं आणि त्यामुळे मराठा समाजाचं प्रशासनातलं इतकं प्रचंड प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. हे कधीही न भरून येणारं नुकसान म्हणजे मराठा समाजाला रसातळाला घेऊन जाण्याचं काम शरद पवारांनी केलेलं आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटलांनी जर राजकीय भूमिका घेतली तर मित्रांनो, sharad pawar यांचं सुद्धा राजकीय करिअर धोक्यामध्ये येणार आहे. मित्रांनो, जे उर्वरित पक्ष आहेत, उर्वरित नेते आहेत, त्यांची परिस्थिती जैसे थी राहणार आहे. आणि या लोकांना जर सत्तेमध्ये जायचं असेल तर या सर्वांनी मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत येणं ही काळाची गरज आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.